हॅलो.
जय भीम साहेब.
जय भीम.
बरं ते तुम्ही गेलते ना तिकडं गेवराईला का कुठं तरी ते ह्याचं सौर ऊर्जेसाठी?
हां हां हां.
काय झालं? तुम्ही प्रोसेस सांगितली नाही, माहिती दिली नाही.
ते आलं नाही ना मला अजून.
पैसे भरलेत ना तुम्ही?
हो, पैसे भरले, पावती आलेली.
मग तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय सांगितलं त्यानं?
ते काय नाही म्हणले, पावती दिली की तुम्हाला ऑटोमॅटिकच आम्ही फोन करू. आम्हाला कंपनीने सांगितलं.
हां.
लगेच आम्ही तुमचा माल येईन तुम्हाला.
आता किती दिवस झालं पेमेंट करून तुम्ही?
पेमेंट करून झालं ना 2 महिने.
2 महिने झालं. मग तुम्ही त्यांना पावती दाखवली का?
हो, पण या लागले. पावती आहे ना. हो, पावती घेऊन गेलतो ना.
मग काय म्हणले ते?
येईन म्हणले, तुमचा ऑनलाईन सर्वे झालेला दावला त्यांनी.
म्हणजे सर्व काम झालंय, पुढची प्रोसेस आता जसं जसं होईन तसं तसं होईन म्हणले का?
हो हो हो.
बरं बरं बरं. तेच म्हणलं मग काय डिटेल आहे काय नाही.
मग ते बरोबर आहे ते.
त्यांच्या हातात काय नाही का लवकर येण्यासाठी?
नाही ना, नाही ना, ते डायरेक्ट मुंबईवरूनच येते.
बरं. कोणती कंपनी निवडली?
हा, रोटा मॅग.
रोटामॅड.
हो, चांगलं पाणी 25ला अर्धा.
हां. बरं बरं ठीक आहे, चालेल, काय अडचण नाही. त्यासाठीच म्हणलं.
हो हो.
धन्यवाद. Thank you, welcome.
हा, बरं बरं बरं.